नमस्कार सोलापूरकरांनो, तर मी आले इथं दत्त चौकामध्ये. एवढ्या तापत्या उन्हामध्ये ना मला ॲड करून करून बस आलाय. तर मी इथं गोटी सोडा म्हणून आहे, तर मी इथं सोडा पिण्यासाठी आले. तर बघू आपण. नाही, इथं फ्लेवर आहेत पेरू, ब्लूबेरी, ऑरेंज आणि लेमन. हे कुठलं काला खट्टा आहे वाटतं, I think. हां, तर मग यामधलं मी तर पेरू घेणार आहे आणि आपले सर ब्लूबेरी, त्यांनी ऑरेंज, नाही काला खट्टा कुठला, हां ब्लूबेरी. तर आम्ही एक पेरू आणि एक ब्लूबेरी घेणार आहे आणि तर ते कसं बनवते आपण तिकडे बघूयात, चला. तर सर ना त्याला गोटी सोडा असं का म्हणतात म्हणजे?
ही बॉटल असते गोटी सोड्याची, ह्याच्यामध्ये गोटी असते, त्या गोटीमुळे त्या बॉटलचं नाव गोटी सोडा पडलं आहे. ह्याच्यामध्ये दोन व्हर्जन येतो, एक फायबर व्हर्जन असतं आणि एक काचमध्ये असतं. ग्लास हे सगळ्यात जुनं, ब्रिटिश काळापासून चालू आहे आणि हे आता आता आलेलं आहे. ह्याच्यामध्ये पण गोटी असते, म्हणजे ही गोटी त्याचं कॅपचं काम करते, त्याच्यामुळे त्याचं एअर बाहेर निघत नाही, त्यासाठी त्याला गोटी सोडा म्हणतात. आणि फार जुना आहे हा.
दोन ब्लूबेरी आणि एक पेरू.
हा, दोन देऊ का ब्लूबेरी?
हा, दोन.
हा.
Blueberry, blueberry.
देतो.
माझं पेरू किती छान दिसायलंय. Pink pink. Bye pink.
हो घ्या. शर्टला मॅच करा.
प्यायचं कसं संपलंच की खाली सांडलं. गाईज, माझं ना हे पेरूवाला लई चांगलं आहे आणि त्या काकाने असं टाकलेलं आहे तर अर्धवट सगळंच सांडलेलं आहे. तर हे बघा blueberry. Thank you sir. Blueberry तेवढं चांगली नाही, माझं हे लय भारी आहे, असं पिंकी पिंकी दिसायला लागले मी. तसं माझं संपलंय म्हणून मी यांचं पण प्यायला लागले.
हो, ब्लूबेरी.
आपलं गाईज अर्ध तरी इथंच सांडलं तरी संपलं. काकांनी चांगलं बनवलंय. हे बघा किती गर्दी आहे, भर चौकात गर्दी.
करू का?
तिखट 20 20 झाला. वाढवलं, लिंबाची रेट वाढल्यामुळे वाढलं. काय होतं की मला?
सर, इकडं फिरा.
किती मला?
मजा आ गया गाईज, मजा आ गया. तर गाईज, इथं ना सोडा लय भारी भेटतंय आणि मला तर पेरू सोडावाला लय फ्लेवर लय आवडलं मला. तर तुम्ही पण एकदा इथं नक्की या आणि पेरू सोडा ट्राय करून बघा. बाय.
हे अर्जुन मला.
तर गाईज, आमचं सोडा पिऊन झालेला आहे आणि त्यासाठी एक डायलॉग आहे, उन्हाळ्यात प्या सोडा आणि आपल्या चॅनलला फॉलो करून सोडा. बाय.